ख्रिसमस सणाच्या पार्श्वभूमीवर बाजारपेठ सजली. सजावटीच्या विविध वस्तू दुकानांमध्ये दाखल. खरेदीसाठी ख्रिस्ती बांधवांची बाजारपेठेत गर्दी. सजावटीच्या वस्तूंच्या किमतीत यंदा दहा ते पंधरा टक्क्यांची वाढ. वाहतुकीचा खर्च, कच्च्या मालाच्या किमतीतील वाढ यामुळे झाली भाववाढ. ख्रिश्चन बांधवांचा सर्वात मोठा आणि पवित्र समजला जाणारा सण ख्रिसमस अर्थात नाताळ सोमवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी साजरा होत आहे. सणासाठी बाजारपेठ सजली आहे. सणाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी ख्रिस्ती बांधवांकडून खरेदीला वेग आल्याचे दिसून येत आहे. त्या पार्श्वभूमीवर बाजारपेठेत सजावटीसाठी विविध वस्तू दाखल झालेल्या आहेत. ख्रिस्ती बांधवांची या वस्तूंच्या खरेदीसाठी दुकानांमध्ये गर्दी होऊ लागली आहे. कच्च्या मालाच्या किमतीत झालेली वाढ तसेच वाहतूक खर्चात झालेली वाढ यामुळे सर्व वस्तूंच्या भावात यंदा दहा ते पंधरा टक्क्यांची वाढ झालेली असल्याची माहिती दुकानदारांनी दिली. ख्रिसमस ट्रीचे भाव शंभर रुपये ते पाच हजार रुपये, डेकोरेशनमधील बॉल्स, बेल्स यांच्या किमती पन्नास रुपये ते पाचशे रुपये, येशू जन्माच्या मूर्तींची किमती एक हजार रुपये ते दोन हजार रुपये, मेरी ख्रिसमस ट्री दोनशे रुपये, हाफ ट्री पन्नास रुपये, मेरी ख्रिसमस नेमप्लेट एकशे चाळीस रुपये, ख्रिसमस लडी चाळीस रुपये, ख्रिसमस रिंग साठ रुपये, ख्रिसमस स्टार तीस रुपये, जिंगल बेल दोनशे वीस रुपये नग, डोवर बेल पन्नास रुपये, रिंग बेल पन्नास रुपये, सांताक्लॉज गॉगल सत्तर रुपये, ख्रिसमसची टोपी ऐंशी रुपये, ख्रिसमसची लहान टोपी पन्नास रुपये याप्रमाणे वस्तूंच्या किमती आहेत. सांताक्लॉजच्या पेहरावाला लहान आणि मोठ्यांकडून मागणी होत आहे. सांताक्लॉजची टोपी पन्नास रुपयापासून पुढे आकारमानानुसार विक्री केली जात आहे. ख्रिसमसच्या पार्श्वभूमीवर दुकानांमध्ये विविध भेटवस्तू, चॉकलेट्स, केक, सजावटीचे साहित्य, विद्युत रोषणाई दाखल झालेली आहे. शहरातील विविध चर्चमध्ये सणाच्या तयारीला वेग आला आहे. College road, main road, M G road, Nashik road, Devlalicamp तसेच उपनगरांमधील बाजारपेठेत उत्साही वातावरण निर्माण झाले. शहरात शरणपूर रोडवर सेंट आंद्रिया चर्च, त्र्यंबकनाका येथील Holy Cross church, Nashik road येथील बाळ येशू गिरजाघर, नेहरूनगर येथील बाळ येशू मंदिर, वावरे लेनमधील थॉमस चर्च, इंदिरानगर येथील जॉर्ज चर्च, देवळाली कॅम्पचे सेंट पॅट्रिक चर्च या ठिकाणी येशूचा जन्मसोहळा साजरा करण्यात येत असून त्यासाठीची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. सर्व चर्चला रंगरंगोटी करून आकर्षक विद्युत रोषणाई तसेच सजावट केली जात आहे. विविध चर्चच्या आवारात येशू जन्माचे देखावे साकारण्यात येत आहेत. सणाच्या पार्श्वभूमीवर ख्रिस्ती समाज बांधवांमध्ये नवचैतन्य संचारले आहे. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, Nashik.